परंतु आजपर्यंत मी असा उपवास केला नव्हता. उपवास करायचो पण त्याच्यामध्ये सकाळी साबुदाणा किंवा भगर, संध्याकाळी जेवण किंवा एकादशी असली दोन्ही टायमाला फराळ असं केलं, पण असा उपवास केला नव्हता. पण जेव्हा सरांशी परिचय माझा होताच आणि या उपवास शिबिराला आतापर्यंत तीन दिवस असं सुटीच्या प्रॉब्लेममुळे मी जॉईन नाही केलं, पण आता रिटायर झाल्यामुळे हा अनुभव मला घ्यायचा होता म्हणून मी या शिबिराला जॉईन झालो आणि माझे पाच सात साधक, योग साधकसुद्धा मी इथे या शिबिराला जॉईन केलेले आहे. तर मला स्वतःचा अनुभव की असा मला वाटत नव्हतं की असं पूर्णपणे काही न खाताना आपण उपाशी राहू, कारण रोज तीन तास सकाळी सहा ते सात, सात ते आठ, आठ ते नऊ, तीन तास योगा शिकवल्यानंतर घरी जाता जाता भूक खूप लागला राहायची, कारण सकाळी चारला उठायचं, सहाला बॅच आहे म्हणजे. मग जाता जाता मी ज्यूस प्यायचो, घरी गेल्यावर अर्धा पाऊण तासाने जेवण करायचो. हे माझं डेली रुटीन होतं. परंतु या वेळेला जेव्हा आपण इथे हा तीन दिवसामध्ये सकाळी फक्त एक दीड ग्लास ज्यूस म्हणजे लिंबूचा आणि संध्याकाळी ग्ला दीड ग्लास ज्यूस, परंतु असं काही जाणवलं नाही. शंका होती की आपल्याला विकनेस जाणवेल, दुसऱ्या दिवशी योगा शिकवता येणार नाही, परंतु मला डबल उत्साह वाटला आणि योगा अतिशय चांगल्या प्रकारे तिन्ही वर्गामध्ये मी योगा शिकवतो पण आणि स्वतः करतो पण. सूर्यनमस्कार सारखे जे कठीण असतात ते चौदा सूर्यनमस्कार मी एका वर्गाला काढतो, दुसऱ्या वर्गाला चौदा, तिसऱ्या वर्गाला चौदा, तिन्ही दिवस मी चौदा चौदा सूर्यनमस्कार पण काढले, प्राणायाम पण केला आणि या शिबिराला शंभर टक्के मी पालन केलं. तर असा एक चमत्कारिक अनुभव मला स्वतः जाणवला. आणि जे शास्त्रीजींनी सांगितलं की खाने में शक्ती, भोजन में शक्ती नाही, ते खरंच त्याची मला जाणीव झाली की असं वाटत होतं की खाल्लं नाही तर आपल्याला विकनेस येईल, पण तो विकनेस बिलकुल आला नाही आणि खूप आनंद या तीन दिवसीय शिबिरामध्ये मला जाणवतोय. आतासुद्धा वाटत नाही की बा आपल्याला भूक लागलेली आहे, एवढा शरीराला त्याची सवय झाली आणि आपली मानसिकता आपण बदलवली आणि त्या पद्धतीने हा जो शिबिर आपण करतोय त्याचा खूप चांगला अनुभव मला आला आहे. आणि माझ्या योगाच्या लोकांना, जास्तीत जास्त लोकांना मी हे शिबिर अटेंड करायला सांगणार आहे आणि त्यांना इथे आणणार आहे. एक जीवन जगण्यासाठी एक छोटीशी कविता आहे.